जय मानवता, जय विज्ञान, जय संविधान, जय सेवालाल। मी प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष तथा सर्व समाजाकडून आज जे सेवानगर येथे आपल्या दिग्रस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असलेल्या सेवानगर येथे जो कृत्य झालेला आहे, यामध्ये बंजारा समाजाचा आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं विटंबना झालेली आहे। त्यामध्ये दिग्रस येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय मुंडे साहेब, मोरे साहेब यांचं सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आणि इथे सांगू इच्छितो की बंजारा समाज हा कोणत्याही धर्माविरुद्ध जाणारा समाज नाही आहे। सर्व धर्म समान मानणारा समाज आहे, सर्व समान वागणूक देणारा समाज आहे। आणि इथे मी विशेष करून इथे सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहे यांना कोणताही जात, धर्म, पंथ वगैरे काही नसतो। गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार असतो। तर मी ते इथे सांगू इच्छितो की गोरसेनेतर्फे की जे आरोपी आहे त्यांना जे कायदेशीररित्या ज्या ज्या कलमा येतात त्या सर्व कलमा लावण्यात याव्या आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी। जर कारवाई योग्यरित्या न झाली किंवा त्या आरोपीवर कोणतेही प्रकारे जे गुन्हे आहे किंवा कलमा लागल्या नाही जे बरोबर आहे त्या, तर गोरसेनेतर्फे इथेच नाही तर पूर्ण समाज हा एक चिघळून निघेल, तर याची दखल घ्यावी। आणि इथे मी पुनश्च अजून इथे जाहीर करतो की जे बंजारा समाजाचा जे ST आरक्षणाबाबत आंदोलन सुरू आहे, त्यामध्ये सर्व जे माझे बंधू आणि भगिनी त्यांना मी विनंती करतो की जे असे जे प्रकरण घडत आहे की असे प्रकरण न घडावं याकरिता मी सर्वांना विनंती करतो पुनश्च की फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कोणत्याच प्रकारचे कमेंट करू नये आणि असे प्रकरण पुन्हा घडू नये याकरिता मी ठाणेदाराला सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली एक बाईट काढावी आणि इथल्या जनतेला सांगावं की असे कृत्य पुन्हा घडू नये। म्हणून मी पुनश्च विनंती करतो की साहेबांनी असे जे समाज विघातक लोक आहे यांच्यावर कठोरामधून कठोर कारवाई करण्यात यावी अशीच मी विनंती करतो। धन्यवाद।